नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मित्रांनो, मी अभिनेता रवींद्र भोई उर्फ रवी बॉडीगार्ड. रवी बॉडीगार्ड म्हणजे आमिर खानचा पहिला बॉडीगार्ड होतो, म्हणून हे माझे टोपण नाव. मित्रांनो, मी जळगाव जिल्ह्यातून खानदेशमधून आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओ बनाचा मुद्दा असा आहे, बी एस एफ बुद्धिशीय संस्था उपेक्षित नायक न्यूज यांच्या वतीने आम्हाला शेगाव येथे होणाऱ्या एकवीस डिसेंबरला राज्यस्तरीय कृती गौरव पुरस्कारसाठी आमचे नाव घोषित आपलं करण्यात आलं.
मित्रांनो, आमचे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर मोजवर लाखो फॉलोअर्स आहेत आणि आम्ही या माध्यमातून समाज प्रबोधनाचे व्हिडिओही बनवतो.
तर मित्रांनो, आमची कला क्षेत्राची कामं बघून आम्हाला एकवीस डिसेंबर रोजी शेगाव येथे कृती गौरव राज्यस्तरीय गौरव पुरस्कार इथे आमचे नाव जाहीर झालंय. तर आम्ही येतोय, तुम्ही पण या. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश.
तर मित्रांनो, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आहेत भूषण सरदार सर, यांनी आमचं नाव जाहीर केलं. धन्यवाद देतो मी भूषण सरांना. मी असंच प्रेम ठेवा. तर मित्रांनो, आमची खानदेशमधून आमची टीम येते, तर तसंच तुम्ही पण या. जय महाराष्ट्र, जय
जय खानदेश.
जय महाराष्ट्र, जय खानदेश.
खानदेश.